साठी Raj Thackeray यांची ठाण्यामध्ये जाहीर सभा। नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray मैदानात। दरम्यान राज काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे। धनुष्यबाणासाठी Raj Thackeray ठाण्यामध्ये Raj Thackeray यांच्या जाहीर सभेचं आयोजन। ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray यांची जाहीर सभा। धनुष्यबाणासाठी Raj Thackeray यांची ठाण्यामध्ये जाहीर सभा। नरेश म्हस्के हे लोकसभेचे उमेदवार आहेत शिवसेनेचे आणि त्यांच्या विरोधात शिवबाठाचे उमेदवार विद्यमान खासदार राजन विचारे अशी लढत ठाण्यामध्ये बघायला मिळणार। दरम्यान आता Raj Thackeray हे शिवसेनेसाठी धनुष्यबाणासाठी नरेश म्हस्केंसाठी प्रचार सभा घेत आहेत। ठाण्यामध्ये आज Raj Thackeray यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। राज काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे। अनेक महत्त्वाचे नेते या सभेसाठी उपस्थित असणार आहेत। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत। कुणाल, अवघ्या काही वेळातच या सभेला सुरुवात होणार आहे, कशी तयारी आहे, कधीपर्यंत Raj Thackeray पोहोचतील?
तेजल, आता Raj Thackeray जे आहेत ते दादरवरून ठाण्याकडे येण्यासाठी निघालेले आहेत आणि ठाण्यामध्ये आल्यानंतर ते आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात जाऊन आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे अभिवादन करतील आणि त्यानंतरच ते या ठिकाणी सभास्थळी येणार आहेत। मात्र Raj Thackeray येण्याच्या आधीच आता जर आपण पाहिलं तर सभेला जी माणसं आहेत ती यायला सुरुवात झालेली आहे। कार्यकर्ते महायुतीचे असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते देखील यायला सुरुवात झालेली आहे। एकंदरीतच पाहायचं झालं तर Raj Thackeray यांनी शिवसेना सोडल्यानंतर आता 19 ते 20 वर्षानंतर पुन्हा एकदा शिवसैनिक जे आहेत ते Raj Thackeray यांचं भाषण ऐकणार आहेत आणि शिवसेनेसाठी आणि धनुष्यबाणासाठी Raj Thackeray हे मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत। आणि आज या कळव्यातल्या सभेमध्ये नेमकं कुणावरती निशाणा टाकतायत, कुणावरती टीकेची झोड उठते हे पाहणं महत्वाचं असणार आहे। मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राज ठाकरेंच्या याच सभेकडे लागून आहे।
जी, यावेळेस सभेला कितपत गर्दी होईल असं वाटतं आणि कोणते महत्वाचे नेते या सभेमध्ये उपस्थित असणार आहेत?
आता जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे देखील दाखल झालेले आहेत। त्याचप्रमाणे मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, यांसारखे जे नेते आहेत ते पोहोचायला सुरुवात झालेली आहे। मात्र आपण माझ्या मागे पाहू शकताय, ज्या ठिकाणी ही सभा आहे त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत, त्याचप्रमाणे सर्व जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात जमलेले पाहायला मिळत आहेत आणि Raj Thackeray यांना ऐकण्याची उत्सुकता जी आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसैनिकांना जास्त आहे। त्यामुळे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, हे सर्वच कार्यकर्ते जे आहेत हे यायला सुरुवात झालेली आहे। थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray हे ठाण्यामध्ये दाखल होतील। आनंद आश्रमामध्ये आनंद दिघे यांना अभिवादन करून ते दाखल
ठाण्यामध्ये आपण कुणाल, ठाण्यामध्ये आपण पाहिलं तर शिवसैनिकच आमने सामने आहेत. दोन्ही उमेदवार हे आनंद दिघे यांचे कट्टे समर्थक आहेत, त्यांचे शिष्य आहेत आणि हे दोघंही आता लोकसभेच्या रिंगणात आहेत. त्यामुळे Raj Thackeray हे नक्की काय बोलतील?
नक्कीच जर पाहायचं झालं तर Raj Thackeray आणि आनंद दिघे यांचं एक वेगळं नातं असलेलं देखील पाहायला मिळालं. सोशल मीडियावरती त्यांचे फोटो देखील आता सध्या व्हायरल होत आहेत ठाण्याच्या सभेच्या माध्यमातून. त्यामुळे Raj Thackeray आणि आनंद दिघे हे एक वेगळं समीकरण होतं. त्यामुळे आनंद दिघे यांच्या ज्या काही आठवणी आहेत किंवा आता मागे 2-3 दिवसांपूर्वी खरा शिष्य कोण, नकली शिष्य कोण अशा वरून देखील वाद झाला होता, याच्यावरती सुद्धा Raj Thackeray बोलण्याची शक्यता आहे. त्यामुळे आनंद दिघे यांचा प्रमुख मुद्दा हा Raj Thackeray यांच्या भाषणामध्ये असू शकतो. आनंद दिघे यांच्यावरती काय बोलतात किंवा आनंद दिघे यांच्याबद्दलच्या काय आठवणी Raj Thackeray ठाणेकरांसमोर मांडतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र माझ्या मागे जो आपण सभेचा जो काही मंच पाहतो, या मंचावर धनुष्यबाणाचं जे काही पोडियम आहे, याच पोडियम वरून Raj Thackeray शिवसैनिकांना, मनसैनिकांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांना एक उत्सुकता लागलेली आहे की Raj Thackeray हे आजच्या सभेमध्ये काय बोलणार आहेत किंवा कुणावरती निशाणा साधणार आहेत.
जी कुणाल, या संपूर्ण परिस्थितीवर, या संपूर्ण घटनाक्रमावर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. Raj Thackeray काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. ठाण्यामध्ये Raj Thackeray यांची सभा आयोजित करण्यात आली. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी राज मैदानात.